नमस्कार.
आज झाला नंबर. कशी पडली गाडी, काय सांगाल?
हो, तिन्ही फेरे गाडी रिस्तर चांगली पळाली आणि तिन्ही फेरे सुट्टाच गाडी पळाली.
गाडी चांगलीच पडली आहे ना? आहे ना?
हो, गाडीला गटाला स्पीड लागलेलं, त्याचाच अंदाज आला होता आम्हाला.
गाडीला कसं स्पीड लागलं, काय सांगाल जरा? हा
तिन्ही फेरे सुट्टीच पळाली गाडी.
हा, पोरांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
ये ना
थांबा की. या की पुढे. पोरांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत आजच्या?
अहो, पब्लिकची पण इच्छा होती आणि बैलांनी ह्या मैदानात सलग तीनदा.
आणि सुरुवात कुठनं झाली हो घोटचा सर्जा आणि पळायची कुठल्या मैदानात आपली?
सुरुवात आमची खटावच्या मैदानात चालू झाली.
हा
खटावच्या मैदानापासून घोट आणि बकासुर पळायला लागला.
हा,
तिथून बैल गुलाला त्याचे जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा तेव्हा बैलांनी गुलाल घेतलेलाच आहे.
कारण गाडी चांगली पळते, कारण उंची उंची पण जुळते, सगळंच होतं आहे का नाही?
हो, तो पण आदत आहे. आदत
दुसरं झाला,
नाही दुसरं झालं.
असून, सॉरी, दुसरा दुसरा असून
हा,
आता
बैला संघ पळणं पण जोक नाही. तो बैल पण चांगला पळतो.
आतापर्यंत किती किती मैदानात पळायला तरी राहील तिथं गुलालच आहे ना?
आतापर्यंत
3-4
हा
4-5 मैदानात पळले असते ना आतापर्यंत.
हा हा,
हो,
त्याच्यात 4 फायनल आहे.
आता हा, आता चालूला कुठं कुठं राहिलंय बकासुर आपला? ये की पुढे 2 मिनिटं.
माड्याला
होय का? एक कुठं कुठं राहिलं म्हणलं चालू?
आतापर्यंत ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली आहे ना, सगळ्याच मैदानात एक असे
हा,
एक एक नंबर, म्हणजे असं माहित नाहीत काही जास्त.
गुलालात राहिलेले आहेत.
बबलू चाचा काय म्हणते त्याचं गटाराच गाडीला कसं स्पीड लागते काय?
नाही, बबलू चाचा पण सकाळी आल्यालाच म्हणलेले की गाडी एक नंबर करेन आणि आज गाडीने एक नंबरच केला.
हा, म्हणजे सेमीत पण मला वाटतं लढत चांगली झाली आहे की नाही?
हो, सेमीत पण लढत चांगली झाली आणि वर निकालावर बैलांनी गाडी वळून लावली दोन्ही.
नाही, सुट्टाच येत नव्हता निकाल, असं नाही, सुट्टाच येत.
फायनल पण खाल्लंच वाटलं ना की गाड्याचं करते एकच खाल्लं.
हा,
खालनं मला वाटलंच नव्हतं, सुट्टीला असतो मी, खालनं मला वाटलं पण नाही की बैल वर निकालावर आम्हीच एक नंबर केलाय.
हा हा हा, हम्म हम्म,
पुढं आल्यानंतर कळत
वर आल्यावर कळलं तर आपली गाडी सुट्टीच लागली.
होय का? इथनं पुढं कशी नियोजन राहतील कोच सरजावर?
इथून पुढं आता बघू मामांनी नियोजन केलं तर.
कोच सरजावर का?
हो हो,
ते मामा सगळे नियोजन बघतात का आता? ते मामा नियोजन केलं आज पण तसंच कळलं होतं का?
हा, आजचं पण नियोजन रात्री झालं, मामांनी केलं तर.
हा हा,
आज गाडी पळाली, तिन्ही फेरे चांगलीच पळाली.
आता कधी दिसेल तरी कोच सर्जानी आपल्याला?
आता दिसन लवकरच.
तरी
तरी आता मामांनी केलं तरच आहे.
पुसेगावचं नियोजन काय अंदाज?
पुसेगावचं आहे ना नियोजन, ह्यावेळेस धमाका.
मोठं असणार पण आहे ना पुसेगावचं, कारण सगळं तिथनंच बकासुर काढला आहे ना सगळ्यांना.
हो हो,
आता दावणीला किती आहेत काय?
आता दावणीला आता आहे 7-8 बैल.
हा, सगळे ते लालेबाईचं पण काहीतरी नियोजन खट्ट आहेत ना?
हा, लाल्याबाई पण चांगलाच पळतोय. आता दिसन लाल्याबाई पण मैदानात तुम्हाला लवकरच.
तो आज पण आणला होता ना तुमचं?
तिन्ही फेऱ्यात.
साम्राज्य आलता, साम्राज्य पण घासाघासी थोडा मार खाल्ला त्याने.
त्याची आहे का हो सुरुवात चांगली, म्हणजे चालू तर केलं ना त्यानं पळायला चांगलं.
हो हो, चांगलंच पळतं ते पण.
कसा बोलतोय ते साम्राज्य? हा,
आता तो पण तुम्हाला दिसन चांगलाच पळताना.
नमस्कार.
काय सांगाल आज कसं पळाली काय गाडी?
आज तिने फेर चांगली गाडी पळाली, एकदम सुट्ट्यामध्येच.
हा हा हा,
घाटाला पण सुट्टा, सेमीला पण सुट्टा आणि फायनल तर सुट्टा सुट्टा.
आज वाटलं होतं गटाला पळाली गाडी की गाडी पळते चांगली.
हो, गटाला तर काय म्हणजे जास्त करून गाड्या नाही येणार या मैदानात, त्यामुळे गाडी एकटीच पाहिली होती गटाला.
हम्म हम्म हम्म
आणि स्पीडवर आपण ठरवलं की बाबा एक नंबर होणारच आहे आज तासन तासात, एक नंबर केलाच आपण.
हम्म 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 हम्म. गाडी चांगली पळाली आहे ना. आणि गोटच्या सारख्या रात्री कधी नियोजन लागेल आपलं तरी.
हा हो, आता बघू येणार का जर मोठं मैदान आहे.
नमस्कार.
काय सांगाल बाक्याबद्दल, आज कशी पडली गाडी?
आज गाडी येवनच पडली आणि सगळ्यांचं ह्या गाडीवर लक्षच आहे.
हा
ही गाडीला स्पीडच लागते.
हा हा. हम्म.
त्या मैदानावर हॅट्रिक मारली बैलांना.
होय का?
हा, मागं पण एकदा पाहिजेवर पळाली, एकदा सुंदरवर पळली आणि आज घोटच्या सर्जावर एक नंबर गेला.
गाडी चांगली पळाली आहे की नाही?
गाडीला स्पीडच लागते. चाचा म्हणलं गाडी ही फोडायचीच नाही, पायरा हे पुसेगावला म्हटलं तर हीच ठेवायची गाडी.
त्याच्या म्हणत होतं का?
हा, चाचाचं प्लॅनिंग चाललेलं.
गाडी चांगली पळते आहे की नाही?
हो, गाडी चांगली पळते.
स्पीड कुठं लावते जास्त तुम्हाला असं वाटतं?
खालनं तळातनं स्पीड लागते, जशी जशी निकाल येईल, निकाल रेषा येईल तशी स्पीड जास्तच लागते.
आता तुम्ही कधीपासून असता बाकीवर?
ते आता झालं असेल हे 7-8 वर्ष झाले असतील. बकासुर पहिल्या स्टार्टला इथं आला लागणार तेव्हा आपली ओळख आहे, तेव्हा बसणं सोनार पाड्याच्या पण आधी एक मैदान आलेलं बकासुर या मैदानात, तेव्हा बसणं आपली ओळख आहे.
होय.
आणि ह्या भागात आले की पहिले आपल्याकडे म्हणजे फोन बी येते ते आपल्याला.
मग तुम्ही कंटिन्यू असता का बैलावर?
हा, बैलावर कंटिन्यू असतो. इथं आला की आपल्याला फोन येते ती, बाबा निमसोड असो कुठं पण असो बघा, किंवा आपल्याला गाडीतनं नेते ती गाडी घराबशी ती आपण नेतो.
हा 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 हा. अरे वा, म्हणजे गाडीला स्पीड लागते चांगलं, त्यामुळं गाडी आहे ना दिसेल लवकरच परत एकदा आहे का नाही?
हो, गाडीला स्पीड लागते. हो हो, लवकरच मैदानात दिसेल ही गाडी. हो, पुन्हा ही दहशत भेटणार बघा.
तर आज होय, आणि गाडी पण पळते चांगली आहे का नाही?
हा. हो, गाडी पण चांगली पळते.
मला वाटते बाग खालनं पुढे येते ना गाडी
हो, आज गाडीला माग खालनं आम्हाला दुसऱ्या गाड्या टाकून होत्या, पण जशी ओव्हरटॅक मारली गाडीने.
फायनल का?
हा, फायनल तुम्ही कधी पण, हो हो, फायनल कधी पण बघा, मागणं ओव्हरटॅक गाडीने मारली.
हा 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 हा
चाचानं पण हातच्या लगी केली.
हा. चाचा पण पळते आहे ना जोरात गाडी, म्हणजे त्यांना हात बसलाय.
हो, चाचाचा विषयच ना हो, चाचा बकासुर म्हटलं की चाचाचा विषयच घ्यायचा ना. चाचा बघा, हा चाचा गावाला पायरा करू हीच गाडी, त्या गाडीला स्पीडच लागते.
चाचा स्वतः म्हणले का ही पुस्तक स्पीडसाठी? हा
आणखीन प्लॅनिंग काय चेंज होत असलं तर काय सांगू शकत नाही, पण म्हणले ती गाडी चांगली पुसेगावला दिसल ही दहशत.
हा, पण आपलं पळते चांगली आहे का नाही?
हा, गाडी हिंद केसरी मिळणार.
तुम्ही कंटिन्यू असता बाक्यावर, बाका डॉनवर कंटिन्यू असता आहे का नाही?
हा, कंटिन्यू असतो.
बैला सांगायचं तेवढं कमीच आहे का औषध, किती पण बोला आहे का नाही?
हो, कमीच आहे. हो, किती ही लहान मुलांच्या तोंडातून बकासुर ही नाव यायलाच लागले.
तुमच्या गावात लय गर्दी होत असेल.
गर्दी म्हणजे लय बेमा म्हणते, मला बकासुर प्रेमी म्हणून ओळखते ती.
ओके,
आमच्या गावातली बैल असून मी बकासूरच्या मागे असतो.
शुभेच्छा.
फक्त एक मैदान फक्त लॉस गेलेला आहे फक्त, बाकी नाही.
बाकी सगळे गुलालातच आहे ना?
बाकी एक नंबरचीच आहे ते.
कधी ठरलं होतं तरी पायरा आपला?
हा
हे पायरा कधी ठरला होता? कालच अचानक मामाने मामाने केलेलं तुम्हाला इथं आलेच कळलं ना?
हा, अचानक ठरला होता पायरा. हो, संध्याकाळी. हा, सकाळी कळलं मला फक्त.
हम्म
सकाळी आल्यानंतर मैदानावर आल्यानंतरच कळलं की बाबा असं असं मामाने पायरा ठरवलाय.
हम्म.
म्हणलं काय नाही विषय, असू द्या. गटाला सुट्टा घेतला, सेमीला पण सुट्टा आणि फायनलला पण सुट्टाच घेतला.
ती गाडीच पळते चांगली आहे का नाही? दोघांचं जुळते.
हो,
चाचा काय म्हणतात, कसं लागते स्पीड काय?
चाचा ज्या मैदानात जोपर्यंत मी ज्या मैदानात पोचलोय किंवा मी त्याच्यासोबतच असतो कायमचा, असं नाही की कुठलं मैदान असं चुकलं असेल, बऱ्यापैकी थोडंफार मैदान असं चुकलं असेल कामानिमित्त काय, पण ज्या त्या मैदानात मी त्याच्यासोबत असल्यामुळं कायम गाडी गुलालातच आहे. 1 नंबर असो किंवा 1 ते 5 मध्ये या नंबर मध्ये तरी गाडी राहते अशीच गुलालात.
आहे का ना, कारण बकाचं स्पीड, बकाचं स्पीड आहे ना.
हा हो.
जाईल त्या मैदानाला. आज किती वाजता निघाला होता काय सकाळी?
सकाळी निघालो होतो तरी अंदाजे बघा 4:30 4:30 व्हायचं.
तिथं गोट्यावरून झाला होता तुम्ही पण?
हा तिथूनच इथं नंतर मग पोहोचला असं एक 7:30 7:45ला मैदानावर.
होय. पण बागी लय लांबचा प्रवास होता आहे ना.
हो.
आता किती वाजता पोहोचायला तरी बाकायला?
आता तरी थोडा उशीर इथं बक्षीस वितरण गावात होणार ना, त्यानंतर मग तिथं थोडा 15-20 मिनिट वेळ जाणार आणि नंतर मग आपलं निघायचं बघायचं, निघणार मग गाडी तिथून.
तरी पण संध्याकाळी 12-1 वाजत असेल पोहोचायला.
हा आता वाजतंय तसं.
आता किती दिवसांनी दिसेल तरी?
आता येणार काय एक चालूच मैदान असेल तिथंच काय असेल ती पायरा मग मोठा.
होय ना, चालते, ओके.